मल्हारी मार्तंडांचे षडरात्र उत्सव सुरू आहेत. म्हणजेच हे खंडोबाचे नवरात्र उत्सव आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवशी देवदीपावली साजरी करून पुढे पंचाषष्ठीपर्यंत खंडोबा नवरात्रोत्सव साजरा केला जातो. पंचाषष्ठीला घरोघरी तळी भरतात. तळी भरणे हा एक कुळाचार आहे. पहाटे चार वाजेपासून तळी उचलतात. त्या तळीमध्ये पाच बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य ठेवला जातो आणि पुरुष मंडळी येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणतात. ती तळी पाच वेळा उचलतात आणि तो नैवेद्य प्रसाद म्हणून प्रत्येकाला खायला देतात. या सहा दिवसात खंडोबाला खूप मान दिला जातो. पण अनेकांना प्रश्न आहे की चंपाषष्ठी का साजरी केली जाते? चला तर मग जाणून घेऊया. त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. खंडोबा, खंडेराय, मल्हारी, मार्तंड इत्यादी नावांनी खंडोबा प्रसिद्ध आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक प्रदेशातील बहुसंख्य लोकांचे कुलदैवत म्हणून आहेत. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी ही तिथी पंचाषष्ठी म्हणून साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी मल्हारी नवरात्र उत्सव सुरू होते. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत हे चंपाषष्ठीचे सहा दिवसांचे नवरात्र आहे. यास खंडोबाचे नवरात्र असेही म्हणतात. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि भक्तिभावाने साजरा होतो. जेजुरी या गावी मल्हारी देवस्थान आहे. या मागील कथा अशी आहे की आजच्या दिवशी शंकराने मार्तंड भैरवाचा अवतार घेऊन मणी व मल्ला दैत्यांचा वध केला होता. मार्तंड मल्हारी हा महादेवाचा एक अवतार होता. कृतयुगात ब्रह्मदेवाने मणी व मल्ल राक्षसांना वर दिले होते की तुमचा पराभव कोणी करू शकणार नाही. वर प्राप्त केल्यावर ते उन्मत्त होऊन लोकांना त्रास देऊ लागले. त्यांचा हा त्रास बघून ऋषीमुनींनी देवाकडे मदत मागितली. तेव्हा भगवान शंकराने मार्तंड भैरवाचे रूप घेऊन आपले सात कोटी अर्थात येळकोट सैन्य घेऊन राक्षसांवर चालून गेले. मार्तंड भैरवांनी मणी राक्षसाची छाती फोडून त्याला जमीनदोस्त केले. तसेच मणी राक्षसाने शरण येऊन माझ्या मस्तकाला तुझ्या पायी स्थान दे व माझे अश्वारूप हे तुझ्या शेजारी असावे अशी इच्छा व्यक्त केली. भगवान शंकरांनी तथास्तु म्हटले. नंतर मार्तंड भैरवांनी मल्ला राक्षसाचा पराभव केला. तेव्हा त्याने शरण जाऊन तुमच्या नावाआधी माझे नाव जोडले जावे अशी मागणी केली. भगवान शंकराने तथास्तु म्हटले. म्हणून मार्तंड भैरवांनी हेही मान्य केले. तेव्हापासून त्यांना मल्हारी मार्तंड असे म्हटले जाते. या दिवशी प्रामुख्याने वडे घारग्यांचा किंवा आंबोळीचा नैवेद्य असतो. तसेच या दिवशी वांग्याचे भरीत आणि भाकरी यांचा नैवेद्य करून देवाला दाखविला जातो. तसेच या दिवशी वांग्याचे भरीत आणि भाकरी याचा नैवेद्य करून देवाला दाखवितात. तसेच या नैवेद्याचा काही भाग कुत्र्यांना त्यांची पूजा करून वाढतात. या दिवशी खंडोबा आणि स्कंद या दोन्ही नावांमध्ये साम्य असल्यामुळे काही लोक खंडोबाला स्कंदाचा अवतार मानतात. तर त्याला शिवाचा अवतार किंवा भैरव रूपही म्हणतात. याचा पुरावा म्हणून खंडोबाच्या गाऱ्हाण्यात कुत्र्याला स्थान दिले आहे. कुत्रं हे भैरवनाथांचे वाहन आहे असे सांगितले जाते. त्याच्या चार शास्त्रांमध्ये खडग्यांचे खडे विशेष महत्त्व असून या खडेमुळे त्याला खंडोबा असे नाव पडले आहे. खंडोबाच्या संदर्भात असे म्हटले जाते की तो मुळात ऐतिहासिक नायक होता.